नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. इंडियन डेंटल असोसिएशन धुळे शाखेच्या डेंटकॉन या विषयावर डेंटकॉन दंत परिषद आज दिनांक 28 व 29 या तारखेला रेसिडेन्सी पार्क हॉटेल धुळे या ठिकाणी दंत परिषद झाली. आज पहा आपल्या पडद्यावर सविस्तर बातमीपत्र. इंडियन डेंटल असोसिएशन धुळे शाखेच्या डेंटकॉन या दंतवैद्यकीय परिषदेच्या उद्घाटन सोहळा शनिवार दिनांक 28/10/17 रोजी सायंकाळी हॉटेल रेसिडेन्सी पार्क येथे पार पडला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे दंततज्ज्ञ डॉक्टर श्याम महाजन, प्रमुख अतिथी सुनील कोराणे, डॉक्टर प्रदीप बोरासे, डॉक्टर प्रदीप चव्हाण, अध्यक्ष doctor Sachin Badgujar, doctor Nitin Patel, doctor Vishal Wani, doctor Nitin Patil, doctor Kavita Nandedkar, doctor Swapnil Deore, doctor Deepak Marani या सर्वांनी विशेष परिश्रम घेतले. या परिषदेसाठी धुळे, नंदुरबार, चाळीसगाव, नाशिक, औरंगाबाद या ठिकाणाहून या परिषदेला सर्व डॉक्टर आलेले होते. डॉक्टर मनीष अग्रवाल यांनी प्रोस्थोडेंटिक्स या शाखेतील दाताची कवटी या विषयावर शोधनिबंध सादर केला. कमी वेळात संपूर्ण कवळच्या यशस्वी उपचारासाठी काय उपाययोजना करायची याविषयी डॉक्टर मनीष अग्रवाल यांनी माहिती दिली. इम्प्लांटच्या सहाय्याने कवळीचे अचूक नियोजन कसे करायचे याची माहिती त्यांनी दिली. डॉक्टर दीपाली पाटेकर यांनी प्रॅक्टिस मॅनेजमेंट या विषयावर उपस्थित दंतवैद्यकांशी संवाद साधला. यशस्वी प्रॅक्टिस करताना तणावरहित जीवन कसे जगावे याविषयी त्यांनी सखोल मार्गदर्शन केले. चांगली सेवा देण्याकरिता संवाद कौशल्य, वेळेचे नियोजन, रुग्णांशी सुसंवाद असणे या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, असे डॉक्टर दीपाली पाटेकर यांनी सांगितले.
बद्दल आमची जी डेंटकॉन 2017चा कॉन्फरन्स ऑर्गनायझिंग चेअरमन, ही जी आमची कॉन्फरन्स आहे डेंटकॉन, ही सलग आयडिया धुळे ब्रँच जी आहे 19 वर्षापासून कंटिन्युअसली आम्ही आयोजन करतो आहे. या वर्षीची जी कॉन्फरन्स आहे या कॉन्फरन्ससाठी जळगाव, धुळे, नंदुरबार, नंतर नाशिक अशा विविध जिल्ह्यातून 200च्या वर डॉक्टरांनी सहभाग नोंदवलेला आहे. या दंत परिषदेमध्ये विविध तज्ज्ञ जे आहेत आमच्या क्षेत्रातले, जसे हिरडी विकार तज्ज्ञ, इम्प्लांट, नंतर कॉस्मेटिक्स, रूट कॅनल ट्रीटमेंट या विषयावर वेगवेगळ्या लेक्चर्सने आम्हाला इथं मार्गदर्शन केलेलं आहे. आज पण आणि उद्या पण करणार आहेत बाकीचे. तसेच आमच्या डेंटल क्षेत्रातील विविध जे उपकरणं असतात आणि नवीन नवीन जे ट्रीटमेंट असतात त्याचे स्टॉल्स पण इथं लावण्यात आलेले आहे. त्याचे ते आम्हाला डेमो पण देत आहेत आणि विक्रीसाठी पण त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहे. तसेच बाकीची माहिती आमचे डॉक्टर विशाल वाणी आणि डॉक्टर नितीन पटेल देतील.
अजून काय बोलायचं आहे?
17 ही जी कॉन्फरन्स आहे ती सलग 19 वर्षापासूनची ही धुळे शाखेची परंपरा आहे. ही आता 19 वर्ष आहे. धुळे शाखा ही एकमेव अशी शाखा आहे जी ही कॉन्फरन्स ऑर्गनाईज करते पूर्ण महाराष्ट्रात. त्यामुळे आम्हाला सगळ्या त्याचा अभिमान आहे. कॉन्फरन्सची सुरुवात आज शनिवारी दुपारून 3 वाजेपासून झाली आणि उद्या समारोप तिचा 4 वाजता समारोप होईल. आज 2 स्पीकर्सचे लेक्चर झाले, उद्या पण 3 स्पीकर्स आहेत आणि एकंदरीत कॉन्फरन्समध्ये तज्ञ डॉक्टर मार्गदर्शन करतायत आणि त्याचा लाभ सगळ्या जे प्रॅक्टिसिंग डेंटिस्ट आहेत धुळे, जळगाव, नाशिक जिल्ह्यातले त्या सगळ्यांना होणार आहे. धन्यवाद.
President, Indian Dental Association, Dhule शाखा. डेंटकॉन ही आमची परंपरा आहे जी आम्ही 19 वर्षापासून फॉलो करतो. डेंटकॉनचा फायदा असा होतो की याच्यामध्ये धुळे जिल्ह्यातले, इवन नंदुरबार, जळगाव, औरंगाबाद इथले बरेच लोक येतात आणि याच्यात नुसतं दंतशल्यचिकित्सकांचंच प्रबोधन होत नाही, तर आपल्या जिल्ह्यातले जे काही पेशंट आहेत, जे सामान्य जनता आहे, त्यांना आपण चांगल्या सुविधा कशा उपलब्ध करून देऊ शकतो, त्यांच्या दातांची निगा आणि त्याच्या ट्रीटमेंटची प्रोग्नोसिस आपण कशी इम्प्रूव्ह करू शकतो, हे पण आमचं मेन ध्येय असतं. कारण दंतशल्य चिकित्सक जर स्वतःला अपडेट करू शकले तर ते पेशंटला चांगल्या सुविधा देऊ शकतात, हा महत्त्वाचा मोटो आहे. आणि जेणेकरून धुळे जिल्ह्यात आपण अजून ॲडव्हान्स ट्रीटमेंट फॅसिलिटीज देऊ शकू, हा धुळे इंडियन डेंटल असोसिएशन शाखेचा प्रमुख मोटो असतो आणि तो आम्ही अजून असाच कंटिन्यू ठेवू. शाखेचे सगळे सहकाऱ्यांचा याच्यासाठी उत्तम प्रतिसाद लाभतो आणि आपल्या ह्या शाखेला फक्त धुळे जिल्ह्यातूनच नाही तर नंदुरबार, औरंगाबाद, नाशिक अशा बऱ्याच ठिकाणाहून चांगला प्रतिसाद मिळतो. धन्यवाद.
आता म्हातारे तुम्ही बसा शांतपणे असं सांगतायत, त्यामुळे त्याबद्दल मला आनंद आहे. आनंद याच्याकरता आहे की IDA धुळेमध्ये हा काम करण्याचा बॅटन आम्ही पुढच्या पिढीपर्यंत दिला आणि पुढची पिढी अत्यंत इफेक्टिव्हली काम करते, ही अतिशय चांगली गोष्ट आहे आणि हे चालत राहावं पाहिजे. मला काही थोडेसे पॉईंट सांगावेसे वाटत आहेत, कारण इथे बरेच यंगस्टर्स आहेत आणि मी काही फार ज्ञान देणं असं नाही, परंतु अनुभवाची काही बोल. पहिली गोष्ट म्हणजे IDA करता काम करत राहा. ज्या कपॅसिटीमध्ये तुम्हाला झेपेल, पटेल, भावेल तेवढं करत राहा. कारण आज ज्या ज्या ठिकाणी मी काम करतोय, उभा आहे, त्यामध्ये IDAचा फार मोठा रोल आहे. IDAमुळे देशभर मित्र मिळत गेले. IDAमुळे खरे काम करणारे कोण आणि नुसतेच गप्पा मारणारे कोण हे हळूहळू कळतं. म्हणजे दुसरे काही वाईट असतात असं नाही, परंतु आज IDAमध्ये काम करताना खरी दोस्ती कळायला लागते, खरी माणसं कळायला लागतात.